प्रेमसंबंधात आड येणाऱ्या मुलाची स्वतःचीच आई वैरी बनली. प्रियकरासोबत तिने मुलाचा काटा काढण्याचा बेत आखला. मात्र पोलिसांनी हत्येच्या सत्यतेचा शोध घेऊन सर्व हकीकत समोर आणली. ही धक्कादायक घटना अमरावती जिल्ह्यातील धामणगाव तालुक्यातील दत्तापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. 8 ऑक्टोबर रोजी डॉक्टर आकाश येंडे यांनी दत्तापूर पोलिसांना माहिती दिली की नार गावंडी गावात राहणारा 26 वर्षीय गणेश उर्फ शुभम गजानन वारंगणे याला मृतावस्थेत रुग्णालयात दाखल केले. यावरून दत्तापूर पोलिसांनी कलम 194 BNS अंतर्गत गुन्हा दाखल करून प्रकरण चौकशीला सुरुवात करण्यात आली. पोलिसांनी या घटनेचा कसून तपास केला असता सर्व सत्यता समोर आली. दत्तापूर येथील मनोज कीर्तने याची मृतकच्या आईसोबत प्रेमसंबंध होते. त्या दोघात मृतक गणेश हा प्रेमसंबंधात अडथळा निर्माण करीत होता. अशात आरोपी मनोज कीर्तने व मृतकची आई यांनी कायमच त्याचा काटा काढण्याचा ठरविले. या प्लॅनमध्ये अमोल सुरेश अर्जुने, राहणार जुना दत्तापूर व अशोक उर्फ चिवडा व्यंकटराव चौरे, वय 65 वर्ष, राहणार नार गावंडी याची मदत घेण्यात आली. मृतकाला 7 ऑक्टोबर रोजी सकाळी आरोपी मनोज कीर्तने याने दुचाकीवर बसून आसेगाव शेत शिवारात नेले. त्याच्यासोबत अन्य आरोपींना सुद्धा सोबत घेतले. त्याने अन्य आरोपींना सुद्धा सोबत घेतले. आसेगाव शेत शिवारात शीतल गुप्ता यांच्या शेतात नेऊन सर्वांनी मिळून मृतकाचे हातपाय दोरीने बांधून त्याची बेदम पिटाई केली. या मारहाणीत गणेश उर्फ शुभम गजानन वारंगणे हा गंभीर जखमी झाल्याने त्याचा अखेर मृत्यू झाला. दत्तापूर पोलिसांनी सर्व आरोपी विरुद्ध कलम 103(1), 239, 3(5 BNS प्रमाणे गुन्हा दाखल केला. पोलिसांनी चारही आरोपींना ताब्यात घेऊन सखोल विचारपूस केली असता आरोपींनी गुन्हा केल्याची कबुली दिली. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने दत्तापूर पोलीस निरीक्षक गिरीश ताथोड, सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक पुंडलिक चव्हाण, पोलीस कर्मचारी अतुल पाटील, हरिहर वैद्य, दीपक पंधरे, सागर कदम, नवनाथ हेळकर, पवन हजारे, किरण पवार, निलिमा खळसे, मयूर ढवक, पियुष चौबे यांनी केली.